शशीनी-या का काव्यसंग्रहातील माझी ही कविता. कविता ही थोडी शीघ्र आहे. कवितेचं शीर्षक आहे वास्तव. कोरोनाच्या कोरोनाच्या विषाणूची लागण, कोरोनाच्या विषाणूची लागण, कसं हादरलं सारं जग, कसं हादरलं होतं सारं जग. कोरोनाचे पेशंट किती, मृत्यूचा आकडा देत असतो प्रत्येकाच्या घरातील टेलिव्हिजन. या भयावह बातम्यांनी भयानक केला होता कहर. या भयानक बातम्यांनी भयानक केला होता कहर. लोकांच्या डोक्यात फारच भिनवलं होतं कोरोनाचं जहर. लोकांच्या डोक्यात फारच भिनवलं होतं कर कोरोनाचं जहर. वारंवार त्याच त्या प्रत्येक चॅनलवर येणाऱ्या कोरोनाच्या बातम्या ऐकून हादरून गेले होते कैक माणसांचे मन. वारंवार त्याच त्या प्रत्येक चॅनलवर येणाऱ्या कोरोनाच्या बातम्या ऐकून हादरून गेले होते कैक मा माणसांचे मन. काही जण तर भीतीपोटी मरण पावले. काही जण तर भीतीपोटी मरण पावले, काही तर भूकबळी ठरले, काही तर या राज्यातून त्या राज्यात जाण्यासाठी पायी पायी चालत गेले, काही कोरोनाच्या भीतीने मानसिक रुग्ण झाले. बिमारी फार मोठी नव्हती, बिमारी फार मोठी नव्हती, पण फार मोठा त्याचा उहापोह झाला. बिमारी फार मोठी नव्हती, पण उहापोह त्याचा फार मोठा झाला. कोरोनाचा प्रचार आणि प्रसार तर इलेक्ट्रॉनिक मीडियाने, टेलिव्हिजनने करून वरून केला. कोरोनाचा प्रचार आणि प्रसार तर इलेक्ट्रॉनिक मीडियाने, टेलिव्हिजन वरून केला. इलेक्ट्रिक मीडियाने टेलिव्हिजनवरून केला. सरकारचे बटीकस्ते, सरकारचे बटीकस्ते, लोकशाहीचा आधारस्तंभ डगमगला काय, तर चक्क कोसळून गेला. विश्वासच नाही राहिला आता जनतेचा कुणावर. विश्वासच नाही राहिला आता जनतेचा कुणावर. कोरोनाने हाहाकार माजविला होता लॉकडाऊनमध्ये. या देशातला मजूर संपविला, छोटे उद्योग धंदे संपवले, नोकरदार संपविले आणि सुशिक्षित नवपिढीही सुद्धा संपवली. नोकऱ्या नाही, उद्योग नाही, काम नाही. नोकऱ्या नाही, उद्योग नाही, काम नाही, मजुरी नाही, सगळे कसे बेरोजगार.
नोकऱ्या नाही, उद्योग नाही, काम नाही, मजुरी नाही, सगळे कसे बेरोजगार. घरात जे साठवून ठेवलेलं होतं ते खायचं. घरात ते जे साठवून ठेवलेलं होतं ते खायचं, चुपचाप घरातच बसून राहायचं. मग संपल्यावर काय करायचं? मग संपल्यावर काय करायचं? कुणी कुणाला भेटेना न कुणी कुणाशी बोलेना. कुणी कुणाला भेटेना न कुणी कुणाशी बोलेना. कोणीही मरो, कुणाला सोयर सुतक नव्हतं. कोणीही मरो, कुणाला सोयर सुतक नव्हतं. परिस्थितीच तशी निर्माण केली, परिस्थिती तशी निर्माण केली. कोरोनाची झळ लागली कुणाला? कोरोनाची झळ लागली कुणाला? गरिबालाच ना. कोरोनाची झळ लागली कुणाला? गरिबालाच ना. कसा जगेल आज या देशातला गरीब? कसा जगेल आज या देशातला गरीब मूळ निवासी माणूस? त्याच्या हाताला काम नाही, शिकायला शाळा नाही. त्याच्या हाताला काम नाही, शिकायला शाळा नाही, अन्न कुठून मिळणार? आरोग्याचं काय? कसं जगावं गरीब जनतेनं, सुचतच नाही कुणाला. गरीब माणसाची कुणाला फिकर, त्याला मिळो ना मिळो पोटभर भाकर. गरीब माणसाची कुणाला फिकर, त्याला मिळो ना मिळो पोटभर भाकर. सरकारला गरिबाचं काही घेणं देणं नाही. आजच्या सरकारला गरिबाचं काही घेणं देणं नाही. आश्वासनाचाच करतात फार भडीमार, आश्वासनाचाच करतात फार भडीमार. हुप जिंकली राजकारण्यांनी, हुप जिंकली राजकारण्यांनी गरीब माणसाची. निवडणुका आल्या की करतात दिरंगाई, विकत घेतात लाचार मतदारांना, पाजतात दारू, खाऊ घालतात मटण, पाजतात दारू, खाऊ घालतात मटण. मेंदू या साऱ्यांचे गोठले, समजत नाही काही, हाताला लावतात तेव्हा शाई. समजत नाही काही, हाताला जेव्हा लावतात लाचारीची शाई. समजत नाही काही, हाताला जेव्हा लावतात लाचारीची शाई. बुवा असो की बाई, बुवा असो की बाई, समजली नाही लाचारांना लोकशाही, समजली नाही लाचारांना लोकशाही. सारा वेड्यांचा बाजार, सारा वेड्यांचा बाजार. कोण आपला शत्रू नि कोण आपला मित्र, नेत्याच्या माग मागे फिरते जसं कावरेल कुत्रं. कोण आपला मित कोण आपला शत्रू कोण आपला मित्र, नेत्यांच्या मागे फिरते जसं कावरेल कुत्रं, नेत्यांच्या मागे फिरते जसं कावरेल कुत्रं. अशांमुळे गुंड लोक जातात निवडून, अशांमुळे गुंड लोक जातात निवडून.
बसतात संसदेत. अशा या लाचारीमुळे गुंड लोक जातात निवडून, बसतात संसदेत नवीन कायदे करायला. खातात मलिदा सत्तेच्या खुर्चीवर बसून, खातात मलिदा सत्तेच्या खुर्चीवर बसून, मग भुलतात दिलेली आश्वासनं, मग भुलतात दिलेली आश्वासनं. विधायक कार्य जनतेसाठी मग काही नाही, लोककल्याणकारी कामाचं तर नावच नाही. विधायक कार्य जनतेसाठी मग काही नाही आणि लोककल्याणकारी कामाचं तर नावच नाही. दाखवायचं वेगळं, बोलायचं वेगळं, ठरवायचं वेगळं, करायचं वेगळं, अशी या सत्ताधीशांची कूटनीती, अशी या सत्ताधीशांची कूटनीती. जनतेची करतात फजिती. हे असंच चालाय, हे असंच चाललंय देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासूनच. हे असंच चाललंय देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासूनच. खेळतात लपंडाव, खेळतात लपंडाव, पैशाचीच अशांना हाव. खेळतात लपंडाव, पैशाचीच अशांना हाव. गरीब जनतेला नाही ठाव, गरीब जनतेला नाही ठाव. यात काही सत्ताधाऱ्यांचा दोष तर काही लोकांचा दोष, या काही सत्ताधाऱ्यांचा दोष तर काही लोकांचा दोष. कसं होईल या देशातील जनतेचं आणि या देशाचं? कसं होईल या देशातील जनतेचं आणि या देशाचं? डोकं काही लोकांचं ठिकाणावर येत नाही आणि फुले शाहू आंबेडकर विचाराचं राज्य काही डोळ्यानं दिसत नाही. फुले शाहू आंबेडकर विचाराचं राज्य काही डोळ्यानं दिसत नाही.